नमस्कार मित्रांनो, Steno With Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण जो व्हिडिओ घेतला त्यामध्ये आपण मराठी स्टेनोबद्दल माहिती दिलेली आहे. तर आपण आज स्टेनोबद्दल क्लास चालू करणार आहोत. त्याआधी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष म्हणजे नवीन सुरुवात, मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही नक्कीच यश मिळवाल. तुमचे भविष्य उज्ज्वल हो. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण मराठी लघुलेखनाचा क्लास घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला स्टेनोची ओळख करून दिली आहे, बरोबर आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण स्टेनोमध्ये टायपिंग असते काय, स्टेनोमध्ये टायपिंग असते, टायपिंगची आवश्यकता आहे काय, हे आपण तुम्हाला मागील क्लासमध्ये सांगितलेलं आहे. तर स्टेनो कोणत्या भाषेमध्ये शिकावे, स्टेनोची शैक्षणिक पात्रता कोणती आहे, स्टेनोच्या कोणत्या कोणत्या विभागामध्ये जागा निघतात, हे आपण स्टेनोची ओळख म्हणजे स्टेनोची इंट्रोडक्शनमध्ये आपण काल व्हिडिओ जो घेतला आहे त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आपण आज आपल्या क्लासला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शब्दांना वेग द्यायचा, विचारांना धार, शब्दांना वेग द्यायचा, विचारांना धार, लघुलेखनाच्या या प्रवासाला आज होतोय फारंभ फार. शिका, लिहा, सराव करा मन लावून, यश नक्कीच मिळेल हे लक्षात ठेवा मनात ठेवून. यश नक्कीच मिळेल हे लक्षात ठेवा मनात ठेवून. तर मित्रांनो, आज आपण व्यंजनांची ओळख करून घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये सरळ रेखाकृती व्यंजने, नंतर कोराकृती व्यंजने, नंतर इतर व्यंजने हे कोणत्या कोणत्या पद्धतीचे आहे हे पाहून घेणार आहे. कारण की यामध्ये वेगवेगळी चिन्हे राहणार आहे. सरळ रेखाकृती व्यंजनामध्ये कोणत्या सरळ रेष राहणार आहे, कोणती तिरपी लाईन राहणार आहे, कोणाची उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीची लाईन राहणार आहे. कोराकृतीमध्ये अर्ध चंद्र गोलाकार या पद्धतीने राहणार आहे. या पद्धतीने वरती अर्धा चंद्र या पद्धतीने राहणार आहे, कोणता या पद्धतीने कोराकृती राहणार आहे. व तसेच इतर व्यंजनामध्ये पण वेगळे चिन्ह राहणार आहे, अशा या पद्धतीने चिन्ह राहणार आहे. परंतु हे चिन्ह कोणत्या अक्षराला देणार आहे याची ओळख आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण व्यंजनांची ओळखमध्ये सरळ रेखाकृती व्यंजने हे पाहणार आहोत. सरळ रेखाकृती व्यंजने यामध्ये आपण सुरुवात करताय तरी सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं एवढंच की सर्व विद्यार्थी पेन्सिल आणि नोटबुक घेऊन बसायचं आहे. बुक आणि पेन्सिलचाच वापर यामध्ये करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये बुक आणि पेन्सिलचाच वापर करायचा आहे, लक्षात ठेवा. कारण की तुम्ही पेनाचा वापर केला तर तुम्हाला लक्षात येणार नाही की आपण नेमकं काय करून राहिलो आहे. कारण की पेन अगर घेतला आपण तर त्यामध्ये खोडतोड होण्याची चान्सेस जास्त असते. परंतु पेन्सिलचा वापर केला तर तुम्ही इरेजरनं, रबरनं त्या चिन्हांना कट करू शकता आणि त्यामध्ये तुम्ही पातळ आणि जाडी रेष पण ओळखू शकता. त्यामुळे सरळ रेखाकृती व्यंजनामध्ये कोणते कोणते येतात ते या क्लासमध्ये पाहणार आहोत.
ख ख याला आपण आडवी पातळ रेष द्यायची. त्यानंतर घ घ याला आडवी जाडी रेष द्यायची. आलं लक्षात मित्रांनो? ख ख याला पातळ रेषा आहे आणि घ घ याला आडवी जाडी रेषा आहे. त्याच पद्धतीने च छ याला तिरपी रेषा आहे. या पद्धतीने अशी तिरपी रेषा पाहू शकता, या पद्धतीने तिरपी रेषा आहे. नंतर झ झ याला जाडी रेषा आहे. याला छ छ ला कोणती तिरपी आहे पण पातळ आहे. झ झ ला तिरपी आहे पण जाडी आहे. झ झ ला तिरपी आहे पण जाडी आहे. त्याच पद्धतीने त थ, थ थ ला उभी रेषा आहे पण पातळ आहे. थ थ ला उभी रेषा आहे पण पातळ आहे. ध ध याला उभी रेषा आहे पण जाडी आहे. ध ध ला उभी रेषा आहे पण जाडी आहे. ध ध ला उभी रेषा आहे, जाडी आहे. त्यानंतर फ फ याला तिरपी रेषा आहे, अशा पद्धतीने पण पातळ आहे. तिरपी रेषा आहे पण पातळ आहे. तसंच भ भ याला जाडी रेषा आहे, तिरपी आहे पण जाडी आहे. पाहू शकता तिरपी आहे पण जाडी आहे, भ भ. त्यानंतर र र या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण 30चा अँगल काढतो, 30 अंशाचा कोन ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने ही लाईनिंग आहे रची, अशी या पद्धतीने काढायची. कळलं मित्रांनो? सरळ रेखाकृती व्यंजने कोणते कोणते आहे? ख ख याला आडवी रेषा आहे, घ घ याला आडवी रेषा आहे, छ आणि छ, झ झ याला तिरपी आडवी, त्याला तिरपी रेषा आहे, याला तिरपी रेषा आहे, च छ ची पातळ आहे, झ झ ची जाडी आहे. तसंच त थ ध ध याची उभी रेषा आहे, थ थ आणि ध ध याची उभी रेषा आहे, परंतु त थ याला पातळ रेषा आहे पण ध ध ला जाडी रेषा आहे, ध ध ला काय जाडी रेषा आहे. तसंच प फ, प आणि फ ला तिरपी रेषा पण पातळ आहे, तिरपी रेषा पण पातळ आहे. ब आणि भ ला तिरपी आहे पण जाडी आहे, तिरपी आहे पण जाडी आहे. आणि र ला 30 अंशाच्या कोनामध्ये तिरपी रेषा आहे. त्यानंतर आपण पाहूया कोराकृती व्यंजने. मित्रांनो, चंद्राची कोर या पद्धतीने हे चिन्ह आहे म्हणून याला नाव दिलं आहे आपण कोराकृती व्यंजने. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही ट ठ ड ढ न न न ढ, त्यानंतर ल आणि अ ड, श क्ष न म र स क्ष ज्ञ ह्या सर्वांचे आपल्याला कोराकृती व्यंजनासारखे दिसते. कोणाची डावीकडून उजवीकडे अर्धा चंद्र आहे, उजवीकडून डावीकडे अर्धा चंद्र आहे, कोणाचा खालून वर आहे, वरून खाली आहे, कोणाचे अर्धा पाव तुम्ही पाहू शकता. ज्या पद्धतीने आपण पाहतो कोणाला मागतो आपण जेवण करायच्या वेळी का एक कोर पोळी दे, म्हणजे काय होते अर्ध्याच्या अर्धा भाग या पद्धतीने आपण काढतो अर्ध्याच्या अर्धा भाग या पद्धतीने मागतो आपण, त्याला आपण म्हणतो अर्धा. हे बघू शकता आपल्या याच्यामध्ये अर्धा असं झाला अर्धा. कुणी असा पूर्णपणे घ्यायचा नाही, फक्त पाव असा अर्धा पाव म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने गोलाकार काढायचा. ठीक आहे मित्रांनो, तर आपण कोराकृती व्यंजने पाहूया.
ट ठ याला आपण या पद्धतीने अर्ध, या पद्धतीने अर्ध, ठ ठ या पद्धतीने अर्ध आहे पण पातळ आहे, या पद्धतीने अर्ध आहे पण पातळ आहे. त्यात तसंच ढ ढ हे जाड आहे, यानंतर जाड आहे, अशी काढायची पण जाड आहे. ढ ढची काय जाड आहे अर्धचंद्र. न न हे वरती तोंड असल्यासारखं काय पाहायचं, न आणि अंग आपण म्हणतो न आणि अंग याला वरती तोंड असल्यासारखं काढायचं पण जाडं काढायचं, वरती तोंड असल्यासारखं काढायचं पण जाडी काढायची. त्यानंतर ल आणि अड, ल आणि अड याला वरून आहे, असा हलका वरून, एकदम पूर्णपणे वरून नाही पण असा या पद्धतीने वरून आहे पण पातळ आहे, वरून आहे पण पातळ आहे, अशा या पद्धतीने काढायचं पातळ आहे. श आणि क्ष याला खालून अर्धा आहे असं पाहू शकता, खालून अर्धा गोलासारखा आहे, असा अर्धा गोलाकार आहे. त्यानंतर आहे न, न आहे वरचं तोंड, वचं कसं आहे, नचं कसं आहे वरती तोंड, वरती तोंड असा गोलाकार काढायचा, या रेषेवरतीच काढायचा असा अर्धा चंद्रासारखा न पण पातळ. म हा रेषेवरतीच आहे, पाहू शकता म कसा आहे रेषेवरतीच आहे, म रेषेवरती आहे असा चंद्र काढायचा. र म्हटला तर र या पद्धतीने काढायचा. पण हे काढायच्या वेळेस तुम्ही पाहू शकता माझी वहीचं लाईन जी राहते लाईनवरतीच काढायच्या रेषा, हे पाहू शकता लाईनवरतीच रेषा या पद्धतीने आपण ड्रॉ करायच्या, लाईनवरतीच रेषा ड्रॉ करायच्या, लाईनवरतीच रेषा ड्रॉ करायच्या. पाहू शकता माझ्या ज्या पद्धतीने मी ड्रॉ करून ठेवले आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे, यासाठी मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने मी काढलेल्या नोट्स आहे आणि तुम्हाला हे तुम्ही जेव्हा जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा हे तुमच्यासाठी चांगलं आहे. स साठी अर्धा चंद्र आहे पाहू शकता आपण पातळ आहे, स चा कसं आहे अर्धा चंद्र आहे पण पातळ आहे. ज्ञ साठी खालून आहे, ज्ञ क्ष आपल्या कसं क्ष साठी कसं आहे खालून आहे, क्ष म्हणलं तर खालून आहे, क्ष म्हणलं तर खालून आहे. बघा क्ष आणि क्षचा पाहू शकता खालून आहे, आणि तसाच आपण क्षचा घेतो म्हणलं क्षत्रिय क्षचा घेतो म्हणलं तर जाडी आहे, आणि जाडी पाहू शकता जाडी आहे. क्ष आणि क्षचा पातळ आहे, क्षचा कसा आहे जाड आहे. ज्ञ, ज्ञ पाहू शकता ज्ञचं पातळ आहे, ज्ञचं कसं आहे पातळ गोलाकार आहे, ज्ञचा पातळ गोलाकार आहे. हे झाले आपले कोराकृती व्यंजने मित्रांनो. त्यानंतर आपण पाहू इतर व्यंजने. तर मित्रांनो इतर व्यंजने पाहू शकता तुम्ही, यामध्ये ज्या पद्धतीने आपण 8 काढतो आणि त्याला आपण अपोजिट केलं तर व निघतो. 8 काढला तर आपला य दिसतो या 8 सारखा आणि व काढला आपण तर अपोजिट सारखा दिसतो आणि ह ला आपण 2 आहे. तर मित्रांनो य आपण या पद्धतीने असा काढायचा, य कसा काढायचा या पद्धतीने काढायचा आणि व याला अपोजिट, व कसा आहे असा, ज्या पद्धतीने आपण राईट करतो त्या पद्धतीने व आहे. आणि ह काढायला आपल्याला 2 आहे, 2 या पद्धतीने आपण असा ह काढतो आपण, या पद्धतीने आपण ह काढतो, एक या पद्धतीने झाला, एक या पद्धतीने झाला, ह कसा आहे एक या पद्धतीने झाला, एक या पद्धतीने झाला, असे दोन प्रकार आहे आपले ह चे. हे झाले इतर व्यंजने, हे वेगळे आहे म्हणून आपण वेगळे याच्यामध्ये दाखवलं आहे स्लाइडमध्ये तुम्हाला. हे मध्ये य झाला, य या पद्धतीने पाहू शकता, य या पद्धतीने आणि व या पद्धतीने, व कसा आहे या पद्धतीने. छत्रीच्या जे दांडे असतात त्याला या पद्धतीने असतात, पाहू शकता जुन्या ज्या छत्र्या होत्या त्याला या पद्धतीने दांडे राहायचे, बरोबर मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी छत्री वापरलेली आहे. पावसामध्ये जो भिजतो ते छत्री, बरोबर म्हटलं मित्रांनो, लक्षात ठेवा. य या पद्धतीने आणि व या पद्धतीने. ह म्हटलं तर 9 आणि 6 सारखा वापर होतो, 9 आणि 6 सारखा. हे झाले इतर व्यंजने. तर मित्रांनो आपण यामध्ये सरळ रेखाकृती व्यंजने पाहिले आणि कोराकृती व्यंजने पाहिले आणि इतर व्यंजने. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्या आपल्या ट्रिक्स सांगतोय काय आहे, तुम्हाला लक्षात कसं राहील. हे बघा, पहिली ट्रिक्स आहे तुम्हाला जी मी सरळ रेखाकृती व्यंजने सांगितली होती ही त्याची ट्रिक्स आहे. ठीक आहे मित्रांनो, सरळ रेखाकृती व्यंजने मी जी सांगितली होती ते हे ट्रिक आहे. प आणि फ, प आणि फ याची झाली तिरपी रेष, प आणि फ झाली तिरपी रेष. त त ची उभी रेष आहे, त त ची उभी रेष आहे, हे बघू शकता. प प तर अशी तिरपी रेष आहे, थ थ ची उभी रेष झाली, छ छ या पद्धतीने झाली, र ची हे झाली, र ची 30 डिग्रीची आणि ख ख या पद्धतीने. या पद्धतीने ड्रॉ करायचा आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, नोटबुक आणि पेन्सिल घेऊन बसायचं आहे आणि हे पूर्ण ड्रॉ करायचं आहे. आणि हे तुमच्या डोळ्यासमोर आकृती राहिल्या तर तुम्हाला लवकर समजेल का आपण ज्या पद्धतीने ड्रॉ करत आहोत ते कशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण ज्या अर्धा अर्धा चंद्राकृती ज्या पद्धतीने सांगितलं आहे, कोराकृती व्यंजने सांगितलं आहे, ते कशा पद्धतीने ड्रॉ करायचे, तर पाहू शकता ल आणि अळ हे या पद्धतीने ड्रॉ करायचं आहे. ल आणि अळ या पद्धतीने ड्रॉ करायचं आणि श श या पद्धतीने ड्रॉ करायचं, श श या पद्धतीने ड्रॉ करायचं. त्यानंतर ज्ञ या पद्धतीने ड्रॉ करायचं, ज्ञ ज्ञ कसा या पद्धतीने ड्रॉ करायचा, ठ ठ या पद्धतीने ड्रॉ करायचा, ठ ठ कसा या पद्धतीने ड्रॉ करायचा, र या पद्धतीने ड्रॉ करायचा, र कसा आहे या पद्धतीने. मी आधी पण सांगितलं र या पण पद्धतीने काढता येतो आणि र या पण पद्धतीने काढता येतो. डिपेंड करतो की आपण कोणत्या शब्दामध्ये कसा र वापरतो, कारण की शब्दाची सुरुवात र पण होते, र पण होते आणि शब्दाची सुरुवात मनामध्ये पण होते, बरोबर आहे. आपण रमण म्हटलं तर रमण आपण र ने सुरुवात झाली, बरोबर आहे. किंवा रत्नागिरी हे पण आपण र न सुरुवात झाली, बरोबर आहे. रत्नागिरी आपण लिहितो समजा याच्यामध्ये, हे पण र न सुरुवात होते. मित्रांनो कोणते कोणते इथे बघा, रत्नागिरी हे बरोबर आहे. आता यात इथे बघा, इथे पण सुरुवातीला पण र आहे आणि शेवट पण र आहे. आता डिपेंड करते की याच्यामध्ये चिन्ह कोणतं वापरतो आपण. कधी कधी आपल्याला ह्या पण चिन्हाचा वापर होईल, कधी कधी आपल्याला ह्या पण चिन्हाचा वापर होईल. तर मी तुम्हाला समोरचे क्लास येईल त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेलच, जे डिक्टेशन राहते किंवा एखादी वाक्य राहिलं किंवा एखादी सेंटेन्स राहिलं किंवा एखादी पॅराग्राफ राहिलं, तर त्या पद्धतीने आपल्याला शब्द भरपूर मिळणार आहे. तर आपण ह्या रचा वापर कुठे होणार आणि या र आणि हा र या चिन्हांचा वापर कुठे होणार मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर बघा या तिसरी ट्रिक, यामध्ये ठ ठचा वापर या पद्धतीने होतो आणि म चा वापर या पद्धतीने होतो, म चा वापर या पद्धतीने होतो, स चा वापर या पद्धतीने होतो, स चा वापर या पद्धतीने आणि नळाचा न या पद्धतीने आपण काढतोय. ठीक आहे, न आणि म हे बघा अपोजिट डायरेक्शन आहे, न आणि म हे अपोजिट डायरेक्शन आहे, ठ ठ आणि स हे अपोजिट डायरेक्शन आहे, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला आकृती यासाठी काढून दिल्या कारण की शिकवलं तर तुमच्या डोक्याच्या वरून जाईल, परंतु आकृती आहे कधी डोळ्यासमोर राहते आणि या आकृत्या तुम्ही ड्रॉ करायच्या आहेत सर्वांनी. तसंच बघा श श आणि र, श आणि क्ष आणि र हे बघा अपोजिट डायरेक्शन आहे. ल ल आणि अ आणि ज्ञ, र ळ आणि ज्ञ म्हणलं तर अपोजिट डायरेक्शन आहे. तर इथे पाहू शकता प फ आणि च श हे अपोजिट डायरेक्शन सारखे आहे, कारण की इथून आपण तुम्ही डावीकडून उजवीकडे काढता, पण उजवीकडून हे डावीकडे काढता, या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त थ हे लक्षात राहते, उभी रेषा आहे, त थ आणि उभी रेषा आहे, क क आणि आडवी रेषा आहे, बरोबर आहे. पण याच्यामध्ये कोणती जाडी राहणार कोणती पातळ राहणार हे लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सरळ रेखाकृती व्यंजने तुम्हाला सांगितले आहे, परंतु यांची दिशा सुद्धा तुम्हाला माहीत असणे खूप जरुरी आहे, बरोबर मित्रांनो. कारण की आपण आपली दिशा भटकलेली आहे, कारण की आपल्याला कोणत्या मार्गाने चालायचं हे आपल्याला माहीत नसते, कारण की स्पर्धा परीक्षामध्ये एवढे सारे ऑप्शन असते, परंतु विद्यार्थ्यांना माहिती नसते का आपण कोणत्या मार्गाने चाललो पाहिजे, कोणत्या दिशेने आपण गेलो पाहिजे, काय आपल्याला यश नक्की मिळेल. मार्गात तुम्हाला भरपूर मिळतात. आपण शालेय जीवनामध्ये शिकत असताना कोणी अभ्यास करत राहतात, कोणी मित्रांच्या ग्रुपमध्ये राहतात, कोणी मुलींच्या ग्रुपमध्ये राहतात, बरोबर आहे. सगळ्यांनी तो अनुभव घेतलेला आहे, परंतु जो आपला मार्ग सोडत नाही त्याला यश नक्की मिळते. कारण की सगळ्या गोष्टीचा आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहे, पण आपल्याला अभ्यास सुद्धा करायचा हे विसरता कामा नये. मित्रांसोबत पण बसायचं आहे, पिक्चर पाहायला पण जायचं आहे, टाइमपास पण करायचा आहे, मुलींना पण वेळ द्यायचा आहे, सगळ्या गोष्टी करायच्या, पण अभ्यास आपल्याला सोडायचा नाही. अभ्यास आपल्याला टाइम टू टाइम आपल्याला 1-2 तास दिलेच पाहिजे. हे जे मी सांगतो ना लघुलेखनमध्ये तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये जागा भरपूर निघणार आहे स्टेनोच्या, आणि स्टेनोग्राफर खूप कमी पुरं राहतात. तुम्हाला मागे पण स्टेनो म्हणजे काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे, बरोबर आहे. परंतु आपल्याला हे ट्रॅक सोडायचं नाही आहे. हे कोणालाच माहिती नसते स्टेनोग्राफरचे पोस्ट कोणत्या असते काय असते. हे जर तुम्ही शिकले तर तुम्हाला जास्तीत जास्त चान्स बनते तुमचे गव्हर्नमेंट मध्ये जॉईन व्हायचे, बरोबर आहे. तुमची लवकरात लवकर निवड होऊ शकते तर तुम्ही स्टेनो शिकले तर. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं दिशा ही खूप महत्त्वाची आहे, पण तुम्ही कोणत्या दिशेने जाता हे खूप आवश्यक असते लाईफमध्ये, बरोबर आहे. तर त्या पद्धतीने व्यंजनांची पण दिशा ठरलेली असते का आपण कोणत्या दिशेने कोणतं व्यंजन काढलं पाहिजे किंवा कोणतं अक्षर किंवा कोणतं अक्षर काढलं पाहिजे हे लक्षात येते, बरोबर आहे. आणि ख ख आता बघा अक्षरातून आपल्याला गोष्ट लक्षात येते की आपण कोणत्या डायरेक्शनला कोणतं अक्षर काढतो. हे बघा डावीकडून उजवीकडे हे दिसला ॲरो, हा ॲरो मी काउंट केला तुम्हाला सोपं जाण्यासाठी आणि मी तुम्हाला सोप्या शब्दात आणि सोप्या भाषेमध्ये शिकवणार आहे. तर हे लक्षात ठेवा, ख ख याचा ॲरो आहे डावीकडून उजवीकडे, पण याची लाईन कशी आहे, पातळ आहे, लक्षात ठेवा, हे पातळ लाईन आहे. कशी लाईन आहे, पातळ आहे. त्यानंतर आहे घ घ, हे पण कशी आहे, डावीकडून उजवीकडे ॲरो याचावाला पाहू शकता, याची पण लाईन जाडी आहे, याची लाईन कशी आहे, जाडी आहे, याची लाईन जाडी आहे.
च छ, च आणि छ याची लाईन वरून खाली आहे, पातळ आहे पण वरून खाली आहे. कशी आहे? पातळ आहे पण तिरपी वरून खाली, याची तिरपी वरून खाली या पद्धतीने करायचा. बघा मी ॲरो दिलेला आहे, ॲरो दिलेला आहे, याच्याकडे लक्ष द्यायचं. प्रत्येक याच्यामध्ये मी ॲरो ठेवलेला आहे, त्याकडे लक्ष द्यायचं की आपण कशा कोणत्या डायरेक्शन किंवा कोणत्या दिशेने कोणतं चिन्ह काढायचं. च छ या पद्धतीने वरून खाली तिरपी लाईन पण पातळ करायची. ठीक आहे. झ झ, झ आणि झ या पद्धतीने काढायचं, वरून खाली तिरपी लाईन पण जाडी, वरून खाली तिरपी लाईन पण जाडी या पद्धतीने काढायचं. थ थ त थ या पद्धतीने सोपा आहे, वरून खाली पण पातळ, वरून खाली पण पातळ, वरून खाली पण पातळ. ध ध वरून खाली पण जाडी लाईन करायची, वरून खाली पण जाडी लाईन करायची, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर प फ हे तिरपी लाईन डावीकडून उजवीकडे पण पातळ, तिरपी लाईन डावीकडून उजवीकडे पण पातळ अशा पद्धतीने काढायची. त्यानंतर इथे भ भ, ठीक आहे. त्यानंतर इथे भ भ ही आहे जाडी, ठीक आहे मित्रांनो, ही आहे जाडी, ही आहे जाडी. प फ ची कशी आहे? पातळ आहे, पण ब भ ची कशी आहे? जाडी, ही कशी आहे? जाडी लाईन या पद्धतीने काढायची, तिरपी जाडी तिरपी. र ची मी तुम्हाला आधीच्या याच्यामध्ये सांगितलं डायग्राममध्ये, हे अशा पद्धतीने पण र काढता येतो आणि या पण र काढता येतो, पण याच्यामध्ये 30 अंशाचाच कोन असला पाहिजे हे लक्षात ठेवा मित्रांनो. 30 अंशाचा कोन असला पाहिजे, कारण की अशा आपल्यापाशी 90 डिग्रीच्या पण आपल्यापाशी चिन्ह आहे, बरोबर मित्रांनो. 90 डिग्रीचे पण चिन्ह आहे आणि 30 डिग्रीचे पण चिन्ह आहे, हे लक्षात असलं पाहिजे आपल्याला सर्वांना. छ छ झाला, झ झ झाला, हे 90 डिग्रीमध्ये येतात, पण तू र म्हटलं तर 30 डिग्रीमध्ये येतात, पण हे वरून सॉरी खालून वर जातात, खालून वर जातात. तर र कसा काढायचा? खालून वर काढायचा या पद्धतीने. हे झालं आहे सरळ रेखाकृती व्यंजनाची तुम्हाला दिशा दाखवलेली आहे, कोणत्या दिशेमध्ये कोणतं अक्षर काढायचं. त्यानंतर पाहू आपण कोराकृती व्यंजने. कोराकृती व्यंजने ठ ठ आहे, ह्यामध्ये बघा तुम्हाला अर्धा चंद्र या पद्धतीने काढायचा, पण डायरेक्शन आपली याच पद्धतीने असली पाहिजे. डायरेक्शन कशी असली? याच पद्धतीने. हे बघू शकता मी तुम्हाला प्रत्येक चिन्ह दाखवून दिलेले आहे, प्रत्येक चिन्ह दाखवले आहे का कोणत्या पद्धतीने करायचं, कोणत्या डायरेक्शन करायचं. म्हणजे पातळ आहे, ठ ठ कसं आहे? पातळ आहे, या पद्धतीने करायचा. ठ ठ पातळ आहे या पद्धतीने करायचा. ढ ढ अर्धा चंद्र काढायचा, उजव्या बाजूने टोन असल्यासारखं पण जाडा काढायचा. हे बघा डायरेक्शन कोणत्या बाजूने मी काढतो लक्षात ठेवा. हे झाली डायरेक्शन, उजव्या हाताकडे टोन असलं पाहिजे ढ ढचं. त्यानंतर न हे वरतं बाजून टोन असलं पाहिजे, पण डायरेक्शन आपली अशीच असली पाहिजे. डायरेक्शन कशी असली पाहिजे? डायरेक्शन आपली अशी असली पाहिजे, लक्षात ठेवा मित्रांनो. न अंग, न आणि अंग याची डायरेक्शन याच पद्धतीने पाहू शकता, या पद्धतीने वरतं टोन करायचा. त्यानंतर आहे ल आणि अळ, ल आणि अळ याची डायरेक्शन आहे या पद्धतीने. ल आणि अळची कशी आहे डायरेक्शन या पद्धतीने, ल अळची या पद्धतीने, श आणि क्ष या पद्धतीची डायरेक्शन आहे या पद्धतीने. तुम्हाला आम्ही ट्रिकमध्ये दाखवलं होतं अँगल, बरोबर आहे. हा गोल आहे, या गोलामध्ये चार भाग आहे, या चार भागाचा हा झाला एक भाग, बरोबर आहे. पाव भाग आपण म्हणतो, हा झाला एक भाग, हा झाला क्ष, या झाला क्ष आणि या श, हे लक्षात ठेवा. पण लाईट आहे, लाईट लाईन आहे, पातळ लाईन म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. त्यानंतर न, हा झाला न अर्धा, बरोबर आहे. हा झाला न, पण हा लाईन कशी आहे, पातळ आहे, लाईन कशी आहे, पातळ, पण डायरेक्शन आपली याच बाजूने असली पाहिजे, डायरेक्शन कशी याच बाजूने असली पाहिजे. म म्हटलं तर खाली टोन, नचं कसं आहे वरती टोन, मचं खाली टोन, मचं कसं आहे खाली टोन, पण पातळ लाईन आहे, लक्षात ठेवा. पातळ लाईन आहे नची, मची हे पातळ लाईन आहे, नची पातळ आहे पण वरच्या बाजूने आहे, मची खालच्या बाजूने तोंड आहे पण पातळ लाईन आहे. र या पद्धतीने काढायचा, र हे बघा इथे र या पद्धतीने काढायचा, र या पद्धतीने काढायचा. डायरेक्शन मी दिलेली आहे, सगळं मित्रांनी लक्षात ठेवायचं की डायरेक्शन नुसारच आपल्याला चिन्ह काढायचे आहे. त्यानंतर स, स या पद्धतीने काढायचा, अर्धा चंद्रासारखा पाहू शकता, स झाला या पद्धतीने. क्ष, क्षत्रिय क्ष या पद्धतीने काढायचा, क्षत्रिय क्ष या पद्धतीने काढायचा, क्ष आणि ज्ञ या पद्धतीने, ज्ञ या पद्धतीने. हे झाली आहे कोराकृती व्यंजने. प्रत्येक अक्षराचं डायरेक्शन हे तुम्हाला माहिती पडलं पाहिजे, कारण की प्रॅक्टिस करताना यामध्ये भरपूर चुका होतात मुलांच्या, ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपण शेवटची पाहू इतर व्यंजने. हे झाले इतर व्यंजने, याची पण डायरेक्शन आपल्याला माहीत असलं पाहिजे. कोणी असं काढतात, बरोबर मित्रांनो, कोणी असं काढतात, कोणी असं काढून घेतात, कोणी असं काढून घेतात, पण आपल्याला माहिती असलं पाहिजे का काढायचं कोणत्या पद्धतीने. मी तुम्हाला डायरेक्शन दिले आहे, डायरेक्शनच आपल्याला चालायचं आहे, ठीक आहे मित्रांनो. यची डायरेक्शन पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने वर न्यायचा, ठीक आहे. हे छत्रीचा दांडा तुम्हाला माहिती असेल, अमरेला, त्या पद्धतीने आपल्याला काढायचा आहे. जे 8 काढतो आपण त्या पद्धतीने, पण अपोजिट साईडने आहे, ठीक आहे. य या पद्धतीने काढायचा, डायरेक्शन लक्षात ठेवा, या डायरेक्शन आपल्याला काढायचं आहे. मी तुम्हाला सांगतो डायरेक्शन आपल्याला का महत्त्वाचं आहे. त्यानंतर व, व आपल्याला ज्या पद्धतीने राईट करतो या पद्धतीने व काढायचा आहे, व बरोबर काढायचा या पद्धतीने. कसं आहे व, वची डायरेक्शन या पद्धतीने. सुरुवातच आपल्याला या पॉईंटपासून करायची आहे, ठीक आहे. 8 यची असो की वची असो, डायरेक्शन आपल्याला इथून करायची आहे. ह आपल्याला दोन पद्धतीने काढतो, हे पाहू शकता, ह ची आहे लाईन, ठीक आहे मित्रांनो. ह ची लाईन या पद्धतीची आहे, एक मिनिट, ठीक आहे. ह ची लाईन बघा, ह आपण ह्या पद्धतीने असा काढायचा, ह कसा काढायचा या पद्धतीने, ह घ्यायचा या पद्धतीने, या पद्धतीने 9 काढतो त्या पद्धतीने ह काढायचा आणि दुसरं चिन्ह या पद्धतीने पण दाखवतात, दुसरं चिन्ह या पद्धतीने पण दाखवतात. तुम्हाला रचं पण सांगितलं, र आपल्याला या पद्धतीने पण काढता येतो, र आपल्याला या पद्धतीने पण काढता येतो. त्याच पद्धतीने ह आहे त्याला पण आपण या पद्धतीने काढतो आणि या पद्धतीने काढतो, दोन्ही आपण बाजूने काढतो. परंतु मी तुम्हाला आधीच सांगितलं रत्नागिरी, रमण, बरोबर आहे. आता इथं समजा हत्ती आहे, बरोबर आहे, किंवा महल आहे, कारण की महल म्हटलं तर मनामध्ये ह आला, ठीक आहे, महलचा मनामध्ये ह आला, किंवा हत्तीचा आपण सुरुवातीला आपण ह देतो, बरोबर आहे, याच्यामध्ये आपण सुरुवातीला ह घेतो, परंतु नेमका सुरुवातीला कोणतं वापरायचं आणि मनामध्ये कोणतं वापरायचं हे पण आपल्याला माहिती पडलं पाहिजे, कारण की शहर आहे, बरोबर आहे मित्रांनो.
हे झालं शहर. शहरमध्ये पण कोणता वापरायचा, हे दोन चिन्ह त्या दिवशी वापरतो, कारण की प्रत्येक ठिकाणी कोणते कोणते लागत नाही त्या पद्धतीने आपण सांगितलेले आहे. तर लक्षात आलं मित्रांनो, इतर व्यंजने य ची डायरेक्शन या पद्धतीने, य ची डायरेक्शन या पद्धतीने, य ची डायरेक्शन या पद्धतीने करायची आणि व ची राईट सारखी, व ची राईट सारखी. आणि ह तुम्हाला आता सांगितलं आहे, ह या पद्धतीने काढायचा. तर मी पुन्हा अजून एकदा सांगतो, रिपीट करून देतोय. सरळ रेखाकृती व्यंजने मी तुम्हाला यासाठी तुम्हाला डायरेक्शन सांगतोय मित्रांनो, कारण की तुम्हाला माहिती पडलं पाहिजे की कोणत्या डायरेक्शननं कोणतं केलं तर काय होतं. कारण की तुम्हाला मी आधी सांगितलं, जेव्हा तुम्ही पॅरेग्राफ लिहाल किंवा एखादी डिक्टेशन लिहाल किंवा एखादी लाईन लिहाल, तुम्हाला माहिती पडलं पाहिजे की कोणत्या याच्यावरती कोणतं घेऊ, बरोबर आहे. आता मला सांगा, आता प म घ्यायचा आहे. आता प ला तुम्हाला लाईन माहित आहे या पद्धतीने आहे, आणि म माहित आहे म या पद्धतीने आहे, बरोबर आहे. मग कारण की त्या डायरेक्शननं समोरचं सेंटेन्स माहिती पडते आपल्याला. ह्या झाला प म, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला भरपूर असे शब्द आहे की त्या पद्धतीने आपल्याला घेता आले पाहिजे, बरोबर आहे. हा झाला प, प, बरोबर आहे. त, प त झाला असा प त. मग तुम्ही समजा या पद्धतीने प असा वरतं काढला, मग त काय असा काढणार तर कसं होणार, मग तुम्ही वाचणार कसं, हा झाला त, नंतर हा झाला प, प त, बरोबर आहे. त प, पहिले काय लिहिलं तुम्ही त, नंतर लिहिला प, पण तो आपल्याला प प त लिहायचा आहे, या झाला प त, प त लिहायचं आहे आपल्याला. तर पहिली डायरेक्शन आपण काय आहे, ही डायरेक्शन आपली खालून येणार, नंतर त असं जाणार, ही झाली प्रॉपर. म्हणून मी म्हणतो मित्रांनो, आपल्याला डायरेक्शन माहिती पाहिजे का कोणत्या बाजूने कोणता पण चिन्ह काढताय. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला ही मी ओळख करून दिली. हे ट्रिक्स ह्या लक्षात ठेवा मित्रांनो, कारण की ट्रिक्स तुम्हाला नंतर खूप कामी पडणार आहे. हे डायरेक्शन कोणत्या बाजून जाते हे माहिती पडते तुम्हाला, कारण की तुमच्या समोर आकृत्या राहिल्या तर तुम्ही आकृत्यानुसार तुम्हाला लक्षात राहते का, कारण की मी तुम्हाला किती शिकवलं तर तुमच्या लक्षात राहणार नाही, पण तुम्ही चित्र पाहाल तर चित्र तुम्हाला जास्तीत जास्त काळ लक्षात राहते. ठीक आहे मित्रांनो, हे डायरेक्शन लक्षात ठेवा. सरळ रेखाकृती आहे, हे कोराकृती आहे, ठीक आहे, ही कोराकृती आहे, त्यामुळे तुमचे चान्सेस जास्त बनते लक्षात राहायचे. आणि तुम्ही डेली 1 ते 2 तास प्रॅक्टिस केलीच पाहिजे याचीवाली. तुम्ही बघा प्रॅक्टिस करणार नाही तर विसरते, आणि सर्वात जास्त चान्स त्याचीच राहते जो जास्त प्रॅक्टिस करते. म्हणून तुम्हाला सांगतो, क्लास करायला जेव्हा तुम्ही बसता तेव्हा वही आणि पेन्सिल घेऊन बसायचं. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या आपल्या क्लासमध्ये मराठी स्टेनोबद्दल तुम्हाला मी सुरुवात केलेली आहे आज, आणि आजच्या पहिला क्लास आपला, यामध्ये आपण व्यंजनांची ओळख करून दिलेली आहे, तेही तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर मित्रांनो, ट्रिकच्या स्वरूपात तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्हाला जास्तीत जास्त याची प्रॅक्टिस करायची आहे. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबू आणि अजून तुम्हाला एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण डेली मराठी स्टेनोचे लेक्चर घेत राहू. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही वाटल्यास तुम्ही कॉमेंट्समध्ये पण सांगू शकता. धन्यवाद.